Are you looking for clinical lab management software?
Here is a solution. Please take a look on this podcast.
Lab व्यवस्थापन सोपे करपाची गरज आसा. चला तर पळोवया हे कशें शक्य आसा. किटीस मायक्रो सोल्युशन्स हांचे केएमएस डायग्नोज. चला ताका ओळखून घेवया.
खंयच्याय क्लिनिकल लॅबचें काम खूब किचकटीचें आसता, पूण एकूच साधन सगळं सोपें करूंक शकता जाल्यार?
तर केएमएस डायग्नो म्हणल्यार कितें? हे एक असं साधन जेन तुमच्या लॅबचो प्रत्येक भाग सोपो करता.
आणि हे पळयात, भारतभर 560 परस चड लॅब्स हाचेर पहिलीच विस्वास दवरतात.
तर हे काम कशें करता? चला, पहिली अर्थीक व्यवस्थापना कडल्यान सुरवात करूया.
हाका एक एकदम सोपो डॅशबोर्ड आसा, जो हिशोब आणि जीएसटी बिलिंग अगदी सोंपे करता.
आणि हे फक्त बिलापुरतेच न्ही, ते रेफरल्स आणि कमिशने बरे तरेन सांबाळता.
विचार करात, हे सॉफ्टवेअर आपसूक कमिशन मेजता आणि एकदम स्पश्ट अहवाल दिता.
ठीक आसा, आता खंयचेही लॅब खातीर एक म्हत्वाची गजाल, अचूक आणि बेगीन अहवाल.
खंयचेय रिपोर्ट आपल्या ब्रँडा प्रमाणे तयार करूंक मेळटा. फॉन्ट, रंग सगळे बदलूं येता.
आणि शेअर करपाक तर कितले सोपे पळयात, फक्त तीन सोप्या पावड्यांनी रिपोर्ट धाडूंक येता.
पण ह्या सगळ्या डेटा वांगडा एक व्हडलो प्रश्न उरता, तो कितलो सुरक्षीत आसा, न्हय?
हीच तर खाशेली गजाल. हे ऑफलायन काम करता, पण सगळो डेटा क्लाउडांत सुरक्षीतपणान बॅकअप जाता.
आणि सेटअपची चिंताच नाका. हाची सुरवात करप खरंच खूप सोपे आसा.
इतलेच न्हय, सगळ्यांक फुकट प्रशिक्षण मेळटा आणि 24/7 तंत्रीक आधार सदांच उपलब्ध आसता.
तर परत एकदा पळोवया, केएमएस डायग्नो कित्याक निवडवचे? कारण सोपं आसा, ते ऑफलायन काम करता, सुरक्षीत आसा, वापरपाक सोपं आणि तांचो आधार सदांच मेळटा.
पण थांबात, इतलेच नव्हे, ते फक्त सॉफ्टवेअरा परसून चड दितात.
ते जीएसटी, कायदेशीर सेवा आणि वेबसाईट डिझायना सारख्या गजालींनी मदत करतात.
तुमची लॅब ऑटोमेट करपाक तयार आसा जाल्यार फुकट डेमो खातीर तेंच्या कडेन संपर्क करात.
तर तुमची लॅब ह्या बदला खातीर तयार आसा? तुमकां कोटेशन जाय जाल्यार सकयल कमेंट करात आणि हो, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करपाक विसरू नकात.
Don't stop here. Watch the complete video on our Kittys Micro Solutions YouTube channel. Link in description.